लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण अमरावती येथील एक बाबाजीची मूर्ती आहे आणि एक पुलाच्या खाली एक असं मंदिर उभारलेलं आहे इथे. हा पंचवटी ते इरविनला जो रस्ता येतो आणि जिथे उड्डाणपूल संपतो त्या झिरो पॉईंटला एक बाबाजीचं असं मंदिर आहे. हनुमंतरायाची मूर्तीसुद्धा आहे आणि शिवशंकराची सुद्धा मूर्ती आहे. एक आजी इथे राहत असते आणि त्यांनी मानलेला एक मुलगा सुद्धा इथे राहत असतो. तर ते आपल्याला या मूर्तीबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. जय गुरु. तुझं नाव सांग संपूर्ण.
हं?
तुझं नाव सांग.
चंद्रकला
हा, आडनाव
काळे.
काळे. मूळच्या राहणाऱ्या कुठच्या आहे?
राहणारे अंबादेवीचे सांगू.
अमरावतीच्या.
नाही, अकोला जिल्ह्यात आहे.
अकोला, बाळापूर तालुका.
अच्छा, तिकडले आहे तुम्ही.
हा, आम्ही तुम्ही
तर मला तुम्ही एक सांगा, हे लहानुजी बाबाची जी मूर्ती आहे इथे स्थापन झालेली, ही मूर्ती कोणा आणून दिली इथं हे सांग.
हं, हं. हे विजय झोडणं.
असं का? तर काय म्हणे तुला बाबाजी, का म्हणे म्हणते?
बाबाजीनं म्हणलं होतं मी इथंच राहतो म्हणून.
याच ठिकाणी राहतो बा.
हो हो, त्यानं चालवली होती कुठे तरी, आता मग रात्रभर मुक्काम केला इथं त्या भाऊनं.
हो हो, असं का इथं?
हो, घरचा त्रास होता म्हणते कोणाचा, मग इथं बद्रे साहेबाच्या इथं करत आहे चौकीदारी.
हो हो,
तिथं बकऱ्या बिकऱ्या ते काही मेंढरं बिंढरं राहायचे, मला काय माहीत नाही एवढं.
बर बर, हो.
हं.
मग त्यानं रात्रभर इथं मुक्काम केला मूर्ती घेऊन
हा, पोत्यात मूर्ती आणली होती, लय चांगली मूर्ती होती त्यावेळेस.
पोत्यामध्ये. बर,
मग हातात काडी गेले होते.
असं काय? किती दिवस झाले या मूर्तीला मग आता?
बाप्पा बाप्पा बाप्पा, मला समजत नाही मी किती वर्षापासून इथं आले तर.
झाले अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट वर्ष झालेले आहे. साठ वर्ष जर पूर्ण होत.
लय वर्ष झाले, लय झगडे झाले या मूर्तीबरोबर. पूर्ण मेडिकल कॉलेज.
म्हणजे हे बाबाजी असताना पासूनची मूर्ती असल्यासारखे.
हो काय?
किती म्हणा बाबा मी तर
हो का? तर मग हे मूर्ती मग इथंच राहिली आहे ना?
हा इथंच राह नाही. या मूर्तीचं स्पेशल हे हे मंदिर केलं होतं घरच्या लोकांनं, अतिक्रमणवाल्यानं सगळं दानादान केलं.
एक मंदिर बांधलं होतं लहानुजी महाराज चाललं, ते मग सारा अतिक्रमण म्हणजे कोर्टात आलं हे उडान पुरुषाचे, मग हे मंदिर मग इकडे मी हे इकडे साईडला घेतला मी.
हनुमानजीची मूर्ती कुठे, शंकराची मूर्ती इथं होते, मी बसली इथं पहिले.
असं.
काय सांगू मी,
हो,
मला एवढं काही समजत नाही.
बरं.
ते हे बनवणारा बी इथं फाशी घेऊन मेला तो, लसणापूर कृष्णापूरचा होता कोणी.
हा का
असं का? हो. तर दादा तुमचं नाव सांगा.
मी रमेश कोटा कोठारे.
रमेश. तुम्ही सुद्धा इथंच राहता?
हो,
असं. ह्या मा मूर्तीची आता देखभाल वगैरे तुमच्याचकडे
दादाच करते सारं,
सर्व सर्व आम्हीच करतो, कारण तिच्या कोण होत नाही, पोरगी वारली ते मेंटलच झाली आहे ते, करणारा धरणारा कोण नाही इथं.
आहे? हो हो हो. असं असं. अच्छा.
हा सारा मी चोवीस घंटे हे ते सारा मी सांभाळून करतो रातभर झो.
बाकी काम कोणतं करता तुम्ही?
हा काम मी करून घेतो घरगुती, कोणते आले कामं तर करतो.
बाकी?
पहिले मी कॅ कॅन्टीन होती इथं.
असं काय?
हो, कॅन्टीन बंद झाली, पण ते पोरगी वोरगी वारली, मावशी झाली मेंटलच, कोणी करणारा नाही आहे, तर म्हणजे धंदा पाणी बंद केला, तिथंच करतो आणि मंदिराचं करतो.
हो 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 काय?
बाकी काही मला अपेक्षा नाही आहे मंदिरात.
असं.
मला काय समजत नाही एवढं.
सेवा तुमच्याचकडे आहे समजा बाबा.
सेवा सर्व मिळतात.
इथे दर्शनार्थी येत असतात का लहान महाराज?
हो, येतात ना लहानुजी मारता येते काही काही दहा बारा लोक आहे पूजा पाठी करतात पूजा.
ज्यांना माहिती आहे ते लोक येतात दर्शनार्थ.
हा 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 हा
असं. हा एरिया कोणता आहे, याचं नाव?
हा शिवाजीनगर.
शिवाजीनगर एरिया आहे.
शिवाजीनगर.
असं. तर एक आपली मुलाखत घेण्याचा उद्देश हाच आहे की एका लहानू भक्तांनी, कुठे म्हणून एक भक्त आहे अमरावतीचे, तर अर्जुन नगरला राहतात, तर त्यांनी कल्पना दिली का अमुक अमुक ठिकाणी एक बाबाजीची मूर्त आहे बा, बऱ्याच दिवसाची मूर्त आहे म्हणून सांगतात बा, मोठी पहिले पूल बनायच्या आधीपासूनचा काळ त्यांनी सांगितला मला.
हा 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 पूल बनायचं, हा पूल बनायच्या पहिले.
तर प्रशस्त असं ठिकाण वाटते बाबाजी असल्यामुळं.
हा आहे ना.
आणि आजी आहे म्हणून मला एक सांगितलं ते एक आजी आहे म्हणून. तर आज योग आला, बाबाजींनी योग आला ना असं समजावं.
हा ना. हा
तर इथे तुम्हाला काही बाबाजीचे साक्षात्कार वगैरे काही आढळले का?
आढळले तर असं आहे, पण ते
मूर्ती काय चोरून नेली होती म्हणतात, तो विषय सांग.
हा चोरून नेले होते, एका वकील वकील बाईनं नेले होते.
बर.
हा तिथे मी कारीतून हे मूर्ती काढली रात्री.
महालक्ष्म्या जेवतात त्या दिवशी,
कधी? रात्रीच्या वेळेस
रात्री सा साडेचार चार वाजता मूर्ती कारीत टाकली होती रात्री.
महालक्ष्म्या जेवा त्या दिवशी.
मी मा हा मी मी ना मी नागपूरहून आलो होतो.
महालक्ष्मी जेवाच्या दिवशी?
मी तर मला कार दिसली इथं.
हो काय?
मी आता मा आपल्या मंदिरात म्हटलं कार उभी आहे, तिथून धावत धावत आलो.
हा हा
पाहायचं तर एक तो बुढा होता म्हातारा, लाल दुपट्टा आणि ड्रायव्हर होता आणि वकील बाई होते.
हा हो
तर हे हिनं ते मूर्ती काढून मग मी त्याला म्हटलं बाई म्हणाल मूर्ती कहाँ लेके जा रहा है? नहीं बोले बाबाजी का मंदिर हमने उधर बांधे, बोले हम ये बाबाजी को उधर रखना.
हा हा
मन नहीं, मैंने बोला नहीं उधर लेके जाना नहीं, मैंने बोला यही रहेंगे बाबाजी.
हो.
तर मग मी मूर्ती कारीतूनच काढली.
महालक्ष्मीच्या दिवशीची गोष्ट होय काय?
आ?
महालक्ष्म्याच्या दिवशीची गोष्ट होय का हे? हे जे दादा सांगून राहिले, मूर्ती नेऊन राहिले,
आम्ही जेवायला गेलतो तिकडे महालक्ष्मी. आम्हाला उशीर झाला, दादा एकटेच होते.
हा, असं असं त्यावेळेसची गोष्ट आहे ती. असं.
काही आठवते, काही आठवत नाही.
तर
आमच्या आई वडिला आमच्या आई वडिलांची बी सेवा लय केली आहे, म्हणून मी तुझी सेवा करतो मी.
हो हो, वयोमानानुसार. अच्छा.
हा.
तर आज दादा तुम्ही आणि आजीनं जे काही या मंदिराबद्दलची माहिती सांगितली, प्रशस्त असं ठिकाण आहे आणि त्याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हा.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
ठीक आहे.
जे.